हॅलो फ्रेंड, चला निघालोय रायगड वरती.
तर आज आहे चार जून. चार जून सकाळी किती सहा साडेसहा वाजलेत. आम्ही निघलो रायगडावर.
असं वाजलेत रे.
हा, सव्वा सहा आले.
चला मग आता काय
चला आता सगळे भेटणार आहे पहिले, भेटत भेटत मग निघायचं.
निघायचं. काय करू आता?
आता चाललोय आम्ही कोथरूडला. कोथरूडला आम्ही सगळे जमा होणार आहे, मग तिथून निघणार आहे सगळे मिळून. अजून तर कोण पोचलंच नाहीये. <laughs> जो जो राहतो तिथं तो पण नाही अजून आलेला खाली.
अरे जो कोथरूड मी तिथं राहतोय तोच आलेला नाही.
<laughs> आता आम्ही चाललोय.
बाकीच्यांकडून काय अपेक्षा काय करायची?
<laughs> सहाचा टायमिंग होता, साडेसहा वाजून गेलेले आहेत. बघू आता.
मेसेज तर पाच वाजताच केलाय रे ग्रुप.
<laughs>
लय जरा असं लय आपण आकडून बसल्यागत झालो, त्यामुळे असं एकदम चाललो असं.
चला आमच्या लोकेशनला पोचलेलो आहे आम्ही. माणसं काय जमा नाही झालेली अजून.
आला बोल मग देतो का रे पाटला?
मायनस टू ला थांबलेला विनीत,
अरे मायनस तुला कुठं थांबलाय?
विनीत पाटील.
हा म्हणजे आम्ही एवढे एवढे आहेत काय होय रे?
काय म्हणतो विनीत?
व्लॉग व्लॉग करताय का?
मग अरे काय इतक्या गावात
मग व्लॉग नको का करायला?
खरंच करताय का?
बॅग कुठे तुझी? बॅग कुठे आहे? अरे खरं तर खोटं कशाला बोलायचे
खरं व्लॉग का टाकणार आहे?
आजच्या दिवसात?
सापडेल सापडेल भाऊ.
अरे तू घे भरली का ते सांग. हा एक तर काय स्वतःच काही करायचं नाही.
अरे नाही भाऊ, भरली भाऊ.
नाही नाही स्वतः काय नियोजन लावायचं नाही. आम्ही नियोजन लावलं की त्यात बी ते अर्धवट तेव्हा काय दे माझी, दे माझी.
बाई मैं बॉल बाई बाई राहू दे बाई, माय बॅगेत बाई.
चला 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 बाहेर निघू, बाहेर निघू चला.
गाडीत चावी चल. ए तुमच्या ब्लॉग मध्ये आलोय का मी?
आलाय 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 आलाय.
आलोय ना? गोरा दिसतोय का? गोरा आहे का?
हा, वर आहे वर आहे वर आहे.
पावडर लावून येऊ थोडी. पाव घेतली. आता काय सांगायचं आपल्याकडे मोंटे नावाचा बुस्टर आहे.
चला पेट्रोल भरायचं काम चालू आहे.
मग <laughs> याचा लुक दाखव पण
अरे बॅग थोड
दाखवलाय काय?
दिसतो का? याला नाही नाही राज्याभिषेकाला चाललाय का स्वतःच्या लग्नाची तयारी करतोय?
आहे का?
हो आमचा बिल्डर बघा, बिल्डर बघा, बिल्डर बघा, बिल्डर.
आंघोळ नाही केली तू? काय बोलणार
आंघोळ नाही केली दिसतंय आम्हाला, दिसतंय आम्हाला. आंघोळ नाही केली, आंघोळ नाही केली बरं काय नाही,
गोळणा नाही केला, गोळणा नाही केला फक्त तरी
ह्याचा पण बंद तुटलाय काय?
आंघोळ नाही केली नाही.
आयुष्यात आयुष्य तुटलंय.
हा,
जर एक मिनिट आहे पेटी.
हे बघा या अवस्था जाताना
का जा जाताच भाऊनी बॅग अशी आणली की त्याचा बंद तर लगेच तुटून पण गेलाय.
ए काय रे कोणाचे ते? ही बॅग कोणाची? किती कैऱ्या घेतल्यात आते?
काय खरं नाही.
काहीतरी बसल बारक. एक जर्किन, एक जर्किन दे, एक जर्किन दे.
जर्किंग वगैरे टाका. ए जर्किंग दे ना. चला चहा घेतलेला आहे आम्ही प्यायला.
नाही बाबा.
आहे का नाही? शाब्दिक गुन्हेगार.
चहा प्यायला थांबलेले आहे आम्ही
अरे आके
ओव्हर राहिला होता भाऊ, आता
शाब्दिक गुन्हेगार
कोथरूडमध्ये.
घेतलाय पाठ.
शाब्दिक गुन्हेगार नंबर एक,
आता बाकीचे आम्हाला भेटणार आहेत आयडियल कॉलनीच्या इथं, आयडियल मेट्रो स्टेशनच्या इथं.
म्हणून तुम्हाला मी तिथं झोपवत नाही.
फोनवर बोलतोय का काय करतोय?
हा
तुला काय वाटतंय?
ऐक ना, बरं
हा
तू मध्ये मध्ये बोलणार ना, बंद करत जा.
झाले की टोपी आता आता आता
शेवटपर्यंत राजा शिव
शेवटपर्यंत, शेवटपर्यंत तेच म्हणलं ना मग,
शेवटपर्यंत कंपनी.
गुरुजी रस्त्यावर
शेवटपर्यंत.
अबे तू नऊ तारखेपर्यंत थांबणार आहे का? थांब.
सगळे थांबायचं आपण नऊ तारखेपर्यंत.
नाही थांब, मग काय विषय नाही एवढा.
ए चला
ए घालतोय ना, घालतोय ना.
पुरेपूर उपयोग करा आगे.
हा
सांग.
आडवा घ्या.
ए मॉन्टे
एवढे कार्यकर्ते आहेत सगळे. चला उपसा आता.
उपसा काय उपसू?
हा काय कुठं ठेवायला
बघा एवढे जण आहेत, लहान मुलगा पण आलाय.
ठेवायला गाव
बघा कशी गाडी बिडी एकदम प्रॉपर बांधलंय विणलंय, जागाच नाही पुरत एवढ्या बॅग आहेत. आम्ही नाहीच्या बॅगा अंगावर आलेले आहेत आमच्या अंगलट.
परवडले आपण सगळं परवडलं आपल्याला.
जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे म्हणून का.
ब्रेक नाही थांबणार. हा
आता इथे एकच माणूस आहे.
चला फायनल फायनल स्टॉप आहे आमचा,
सगळं घेऊ आता, तू सगळ्या बॅगा दे. हा अगला स्टॉप भुकुम भुकुम थांबलेलो आहे आम्ही.
फायनल स्टॉप. आता डायरेक्ट आता कुठं थांबायचं?
डायरेक्ट आता श्रीमान रायगड. आता डायरेक्ट आता पिरंगुटला थांबायचं मग.
आता नाही नाही आता एकाच माणसाला विचार लागला कुठं थांबायचं. ए कुठं थांबायचं बेटा आता इथनं? आता कुठं थांबायचं?
ते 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 ऍक्टिवावाल्याची डिक्की डिक्की रिकामी का विचार बरं. ऐक ना, ते
हा
हेच अपेक्षित होतं मला,
डिक्की रिकामी का विचार ना. डिक्की
अरे दिल
हेच अपेक्षित होतं मला, हेच अपेक्षित होतं.
डिक्की आहे का रिकामी तुझी? डिक्की आहे का रिकामी?
सगळं निघलेलं आहे आता आम्ही फायनल.
हा हा भर भरायची भरायची.
सगळं पॅकिंग बिकिंग सगळं झालंय, ऍडजस्टमेंट सगळे झालेली आहे, पोते बिते दिलेले आहे आम्हाला. इथं समोर काय काय ठेवलेलं आहे काय दिसतंय का?
हा पोतं बितं दिलेलं आहे. हा बऱ्याच वस्तू ठेवलेल्या आहेत. आम्ही आता जाम झालेलो आहे आणि निघालोय आम्ही.
चाललेलं आहे सगळे, निघलेलं आहे. थोपटे पाटील आमची गाडी चालवत आहेत. काय म्हणताय थोपटे पाटील तुम्ही?
आता आपण भेटू पिरंगुट फाट्यावर. पिरंगुटला जायचंय, तिथनं पुढं ताम्हिणी मार्गे श्रीमान रायगड. मग
पुढे फक्त भाऊन तिथे गेलेले आहेत पुढं, भाऊन ते सगळे ए टू झेड सगळे गेलेले आहेत.
हा हा फक्त साडे दहा जण पुढे गेले, दोन जण इथे राहिले.
आम्ही हळूहळू मागणं चालू होतो का? आम्ही हळूहळू चाललो होतो कारण म्हणला ब्रेक नाही, ब्रेक टाईट बीट करू म्हणलं कुठंतरी, गाडी पळवायला नको, हवा पण नव्हती, म्हणलं हळूहळू जाऊ निवांत.
हा
हवा हवा चेक करायला थांबलो तर असं कळलं की पंक्चर आहे ते. आता
हा पंक्चर. आता फोन आलेला आहे, फोन घेतो मग व्हिडिओ काढतो. हा त्यांनी सांगितलं पुढचा टायर नाही ना, काय विषय नाही.
आम्हाला कळलं की दोन पंक्चर आहेत.
हा पुढचा टायर पंक्चर नाही आहे, मागचा टायर पंक्चर आहे. ते कंडिशन बघा गाडीची, फक्त गाडीची कंडिशन बघा. रायगडाला जायचंय. हा माहिती आहे ना रायगड? माहितीच पाहिजे.
चल चल आतमध्ये आतमध्ये साहेब.
आतमध्ये जायचंय,
चला नाश्ता करायला आम्ही जो शॉर्ट आलेला आलेला आहे.
टाकता येणार.
निघले आम्ही आता, खाऊन पण झाले झाले पोट भरले का?
हा हे पण कुठं ना झाले. हा बरोबर. येणार या इथं व्हिजिट करा.
निघू मग आता, आता डायरेक्ट व्हिजिट करा.
आपलंच इथे यायला प्रमोशन करायला.
चला.
करू नका आता, फक्त दुबईला थांबा.
आम्हाला तेवढा एसटीचा प्रवास आहे.
गो, लय झाला टाइमपास.
लय झालेला आहे टाइमपास.
यार कुठे चालले, कुठं आपण? पाऊस यायला लागलाय. आम्ही आता सध्या कुठे आता आपण?
आम्ही कोंडवळीला पुढे आलोय. कोंडवळ
पाऊस यायला लागलाय आणि आम्ही ना जर्किंग घातलेलं नाही. पाऊस बॅगा पण अशा आहेत, बॅग वाटत पण नाही, काहीच नाही, असंच चाललंय. बघू आता काय होतंय. भिजूनच भिजत भिजत जायला लागणार आहे मला वाटतंय. पाऊस जोरात चालू आहे.
माझे तिकडे चाललोय का कुठे गावात?
<laughs> पाऊस काय थांबत नाहीये. कुठे आहे रे आता आपण?
हा खडकवासला डॅम
ओके ओके,
पारशेतला आलेलो आम्ही, मुळशीला आलेलो आम्ही.
नीट सांग जरा, लोकांना चुकीचा हे देऊ नको. कळतंय ना तुला? गाड्या लावल्यात एवढ्या एवढ्या गाड्या गाड्या आहेत आमच्या. एक गाडी कमी आहे का रे? फायनली ताम्हिणी चालू झालेला आहे आम्हाला. बघू शकता ताम्हिणी
हा हा कसा आहे वा.
कसा आहे भाई व्ह्यू, क्वालिटी विषय. जा बाबा जा.
This is Sahyadri, Sahyagiri मुकुट तुझा सागर तुझा.
कसा आहे क्वालिटी ना?
अरे इथं ऊन आहे, इथं तिच्या आईला पाऊस आहे.
बापरे,
चला
अरे लय बाहेर चालले आपण. गाडी बघ इकडे. एवढा पाऊस लय चालू झालेला आहे जोरात, बघू शकता लय जोरात आहे, काय खरं नाही. आम्ही भिजलोय, थांबलोय साईडला. हो मुत्र्या बघा
त्या गा- त्या गाडीत कसं आहे.
कसा आहे बघा व्ह्यू, एक नंबर. कसं आहे रोड बीड बघ कसं दिसतंय, चकाचक एकदम धुतल्यासारखा.
हम्म हा ना, सह्याद्री माणसं, सह्याद्री रेंज नाही फक्त इथे,
रेंज नसते इथं,
आपल्या ह्यात नाही यायचं एवढं.
रेंजची गरज नाही लागत ना. साईज चालले एकदा.
हम्म
व्ह्यू तर बघा, क्वालिटी व्ह्यू, क्वालिटी विषय.
या पावसाळ्यात तुम्ही पण.
आता हे सगळे निघून गेलेले आहेत, हे पण गेले असतील पाया पडून मला वाटतं ना.
हा, आमची वाट कोणी बघितली नाही.
आणि आम्ही पण कोणाची बघत नाहीये, कारण आम्ही मागच आहे, आम्हाला बघायची गरज नाहीये.
हा, मागे.
आम्ही इथं पाय वगैरे पडतोय. तिथं आलाच असाल तुम्ही ताम्हिणी घाटात आल्यावर कधी तुम्हाला दिसलंच असेल हे. असेल तर या एकदा पाय पडून जावं इथं. आतमध्ये येऊन भारी वाटतं, इथं बसायला वगैरे चांगलं आहे, एकदम मनाला शांती वाटते तिथं आतमध्ये बसलं की. फक्त तुम्ही आले पाहिजे, एकदा येऊन जावा, तुम्हाला कळेल. आता कसं पाऊस वगैरे त्यामुळे आम्ही बस तिथं थांबत नाहीये, आम्हाला लेट पण झालंय, ते लय लय पुढे गेलेले आहेत सगळे, लेट झालंय. परत दुसरी गोष्ट अशी की आम्ही भिजलोय, भिजलोय तर ते शांत बसता येणार नाही आम्हाला, कारण थंडी वाजते, जर्किंग सगळं बॅग येते.
हा, इकडे ये, बाळा, इकडे ये.
नंतर काम करेल भाऊ.
झालं का चहा पिऊन सगळ्यांचा?
अरे पडत खाली भाऊ, पडत खाली भाऊ, भाऊ खाली पडत म्हणून असं न्यूज केलं.
अरे भांडे
हा बरोबर आहे, खाली पडायला भिजलंय ना ते.
आता येऊ महाराज,
व्हिडिओ चालू आहे का? एक मिनिट.
ते व्हिडिओ मध्ये कळलंय तू गॉगल घातलंय म्हणून.
कामगार संघटनेचे अध्यक्ष.
<laughs> तिथं
दरे.
पाहिजे.
लय वाजती हे काय सांगावं.
हा, आपल्या अवस्था दाखवू की आमचा बोरी बिस्तारा बघा.
आमची गाडी भरलेली आहे.
गाडी गाडी एसटी भरलेली आहे आमची, एसटी जागा नाही आता आम्हाला.
इथंच कॉर्नरलाच थांबलो होतो आम्ही चहा प्यायला.
हो
आमच्या आधी हे चालते गँग पुढं, ते आमची वाट बघत होते. आम्ही आलो मग चहा प्यायला ना आम्ही त्यांच्या आधी निघलोय.
निघलो,
आता ते आमच्या पुढं कधी जातील ते कळायचं नाही.
कळायचं नाही कारण आमची आहे ऍक्टिवा आणि आमची आमच्याकडे दिले सगळ्यांचा बोरी विस्तारा, त्यामुळं
थंडी लय वाजते. पाऊस आम्हाला वाटलं थोडा इकडं कमी असेल, पण पाऊस काय थांबलेला नाहीये. पाऊसच प्रॉपर चालूच झालाय ना आता, कारण त्यामुळं बघू आता पुढं भेटू.
भेटू
पुढचा काय सीन होतोय ते सांगालच तुम्हाला.
या तुम्ही.
रायगड किल्ला फक्त तीस किलोमीटर राहिलेलं आहे आम्हाला. निघलोय आम्ही इथनं. इथनं लेफ्ट टाकले की रायगड, इकडं निजामपूर राईट.
हे ना
हे बघा शिवराज्याभिषेक सोहळा.
कमान दाखव, कमान दाखव.
कमान आपली कमान.
हा येतो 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 येतोय जागेवर आहे.
भाऊला भाऊला तिथं प्लास्टिक दिसायचं.
What's up my gang, welcome to hood.
पोचले का तुम्ही? Plan लय मोठा आहे आमचा. बॅग डायरेक्ट वरती पोचवायचा प्लॅन केलेला आहे आम्ही.
हा डायरेक्ट रोपवे नाही, रोपवे शेट नाही जाणार, शेट नाही जाणार, शेट नाही जाणार.
डायरेक्ट शेड जाणार आहेत वरती मार्केट करायला. अय शेड जाणार आहे, जागा जाणार रोपवेने डायरेक्ट बॅगा बिगा जाणार आहे आम्ही टाकून. ज्या गरजेच्या आहेत त्याच वरती नेणार आहे आम्ही चालत ट्रेक करत.
हा
कसं आहे?
कसा आहे व्ह्यू
दहा किलोमीटर फक्त रायगड. चला पाचड मध्ये पोहोचलेलो आहे आम्ही. ह्याने काय व्हिडिओ काढले का नाही काय माहिती थांबल्यावर. चलो पोहोचलेलं आहे आम्ही. दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. ए विना झालं ना दर्शन?
मस्त दर्शन झालेलं आहे.
ओके. रोपवेने जाणारच ना?
अं, नाही, चार किलोमीटर आहे, तीन चार.
किलोमीटर तीन का चार किलोमीटर राहिले फक्त.
तीन किलोमीटर.
तिथनं मग डायरेक्ट आम्ही चढायला सुरुवात.
दुबई घाट.
भेटू मग तिथं पायथ्याला डायरेक्ट. आमच्यातले काही जण रोपवेने चाललेत. हे रोपवे, इथनं रोपवेला जाऊ शकता तुम्ही. हा प्रवेशद्वार रोपवे, इकडे गेट आहे. रोपवेच्या इथनं निघलेलं आहे आम्ही. आम्ही फक्त तिघ आहे वरती चढाई करायला.
ए ए तो कार्य
बाकी सगळ्यांना, बाकी जे होते आमची गँग, त्यांना सगळ्यांना बॅग घेऊन वरती पाठवलेलं आहे आम्ही.
अरे
हा आता आम्ही तिघ वरती चालले. आमच्या सगळ्या बॅगा त्यांना दिल्या. आम्ही सगळे मोकळे आहेत. गाड्या लावायच्या डायरेक्ट वरती चढाई सुरू.
हा
हे येणार रोपवेनी सगळ्या बॅगा घेऊन. आता डायरेक्ट आम्ही पायथ्याला भेटू आपण. पायथ्याला फिरलो बघ कसं पळतंय.
ए बजरंग
लाल तोंडाचं. आता इथनं डायरेक्ट पायथ्याला आपण जातो. वगैरे लावले आम्ही आता. रायगड एंट्री चढायला सुरुवात करायची ट्रेकला. चले घेते पिशवी घे आपली पिशवी.
बस का
ओके हँडल लॉक कर फक्त. चल इथनं आपल्याला स्टार्ट करायचं चढायला. चला फायनली
बूट आणलेले, बूट राहिले.
बूट राहिले शेटचे.
हुशार.
ए जा तू जाऊन ये, जा जाऊन ये.
हा जा तू, लय इच्छा आहे त्याला
एक काम कर, डायरेक्ट त्यांच्या सोबतच जा. रोपवे बेस्ट आहे का चढणं बेस्ट आहे?
चढणं, कधी पण चढणं. रोपवे कुठं बेस्ट.
पहिलं पहिल्यांदा एवढं निवांत चालू असेल बिना बॅगेचा.
हा मग हा
पाच वर्ष आहे सध्या राज्याभिषेकला येणं माझं, पण पहिल्यांदा बॅग बिग नाही, काहीच नाही राज्याभिषेकला.
निवांत.
पहिलं झाला, पहिल्यांदा असं झालं असेल.
भाऊची कृपा.
भाऊ त्यांनी पहिला पहिल्यांदा रोपे बॅगा पाठवलं आम्ही, नाही तर रोपे म्हणजे काय माहीतच नाही.
माहित नाही, चढणं उतरणं पायऱ्यांनी.
मग काय त्याशिवाय नाहीच नाही तर.
अरे गर्दीत नाही रे काय झाट.
हा हा कळलं ते, काहीच नाहीये. खाली गाड्या पण नाहीत ना.
हा ना
दरवेळेस येतो तेव्हा कंटिन्यू गाड्या असतात खाली, खालनं चालू, पार्किंगला पण असतात.
मग मामाने कुठं गाडी लावली होती गेल्या वेळेस?
मामाची मामाचं नको विषय काढायला व्हिडिओ मध्ये.
मामा व्हायरल आहे.
बघू वर गेलं करतो.
आणि विनाला म्हटलं तुझ्याकडे आयफोन आहे ना, हा त्याच्यात काढून मला फोटो काढतो.
अरे हे न्यायच्या हातातलं आपलं सगळं सामान
त्याला विचारलं कुठला आहे, कुठला होता, कर्वेनगरचा, कर्वेनगरचा होता तो.
आलं ते आलं.
तर हे देऊ का, मॉन्स्टर देऊ का?
<laughs> अरे बेटा तो मॉन्स्टर दे रे त्याला, त्याला ता ताण लागली. चलो चलो चलो, बॉटल नीट धरा रे, बॉटल नीट धरा. उरवर घेतलेली बॉटल नीट धरा. एकच घेत होतो रे मी विनाकडे.
ये की चालत चालत तू पण.
आलो की ढगात आता काय पाहिजे अजून? असते तो
हम्म.
इथनं काय पूर्ण स्ट्रेटच आहे, तिथनं मग थोडं वरती चढायला आहे, बाकी तर काय नाही.
हम्म, खाली बघा
बाकी तुम्ही खाली व्ह्यू बघा कसा आहे. इथं बघा समोर, इथनं सरळच अक्का स्ट्रेट असं, तिथनं वरच्या साईडला तिथनं थोडं चढायला आहे, मग तिथनं महादरवाजा वगैरे क्रॉस करून मग तिथनं अजून आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. सध्या हा व्ह्यू घ्या कसं आहे.
दिसतंय का?
त्याच्या कडेने रोड आहे तयार केलेला यांनी. आणि इकडं
टकमक
टकमक टोक ह्याला म्हणतात, टकमक टोक ह्याला दिसते का तिथे? झेंडा नाही का रे आता यावेळेस? दिसत नाही झेंडा बिंडा काय.
झेंडा दिसन.
झेंडा काढलाय वाटतं तिथला, आता तिथे झेंडा असतो. पोचले महादरवाजाच्या इथं आम्ही, एक दोन मिनिटात महादरवाजाला पोचलो आम्ही. तिथनं तिथनं किती वेळ रे वरती चढायला? आणि तिथनं किती पाच मिनिटं दहा पंधरा मिनिटं होळीच्या माळ्यावर जायला लागतो, म्हणजे कॅपॅसिटी वर आहे ज्याच्या त्याच्या.
तिथनं पाच मिनिटं, पाच दहा मिनिटं, पाच दहा मिनिटं होळीच्या माळाला जायला, होळीच्या माळाला जायला दहा पंधरा मिनिटं
आम्ही तर दहा पंधरा मिनिटात जाईल, पण आम्ही हळूहळू चाललोय सध्या.
चालतंय.
तर दाखवतो मी तुम्हाला.
हा निवांत मध्ये, कारण आमचं सामान येते ना मागणं, म्हणून आम्ही निवांत आहे.
हा सामान येते निवांत, आई पण निवांत चाललोय, काय टेन्शन नाही आम्हाला कसलंच.
हा व्ह्यू बघा इथनंच गेल्या वेळेस भरपूर
व्ह्यू दाखवतो तुला, महादरवाजा दाखवतो एक मिनिट. पाणी बघा कसं पाणी, हा आहे महादरवाजा, इथनं एंट्री, इकडनं जायचं, इकडनं इथनं वर, इकडनं इकडं, इथनं चढायचं वरती, तिथनं असा हा महादरवाजा. इथनं थोडं, इथनं किती पंधरा दहा पंधरा मिनिटात जाईल, जास्त नाही. दरवाजाच्या इथं हा महादरवाजा आहे, आलेले आहे आम्ही तिथं महादरवाजाच्या इथं. तुम्हाला दाखवतो महादरवाजा. टकमक टोक बघा कसं दिसतंय, खतरनाक, तेवढंच खतरनाक तिथनं व्ह्यू आहे.
झेंडा दिसला का? झेंडा दिसला का?
विचार कसं आहे. चल की, का थांबलायस? बघा हे तोफ ठेवलेले आहे तिथं ना, डायरेक्ट इकडचा व्ह्यू
बोरा
बघा, व्ह्यू खतरनाक.
तुझ्यात बघ ना, ते ब्लर होऊन मागचं धोक्याच्या मागचं हे पण दिसते, टोक पण दिसते.
चलो
थोडं नाही, आता आलो आम्ही
मग वर जाऊन काय ठरवलंय, काय करायचंय?
वर वर जाऊन आपलं नियोजन ठरलेलं आहे.
मग काय बाजारपेठामध्ये घुसायचं पहिलं का?
बाजारपेठेत घुसायचा, भत्तम द्यायचा, थोडा स्टॉप घ्यायचा आणि मग सदरेवर जायचं.
ते सांगितलं हत्ती तलाव आहे बरं का, तुम्हाला येतानाच लागला वरती जाताना, होळीच्या माळ्यापर्यंत जाताना. देवीचं मंदिर आहे इथं.
पाऊस येतो म्हणून आपण
आत्ता थोड्या वेळाने येईल आम्ही, आत्ता तर नाही, कारण आता टेंटच्या इथं आम्हाला जायचंय. कपडे ओल्ले झालेत ते सगळे हे करून मग पुढं बघू. आता होळीचा माळ इथं वरती हे काय इथं तयारी चालू आहे सगळी. होळीचा माळ दाखवतो तुम्हाला. हे पाऊस परत चालू झालाय. हे काय इकडं पण स्टेज वगैरे लावलाय.
आपण मागून
नियतीचा फेरा जर फिरला ना,
आलेलो आहे आम्ही वरती गडावर बाजार पॅटर्न मध्ये.
नियती गेली.
त्याला बी चावली जाय ना ते खाते ते.
हा हा, दुसरा आता.
हे आमचा एक टेंट, हा दुसरा, हा तिसरा, तीन टेंट आमच्या लाईनीत आहेत.
आणि आल्या आल्या मला विषय काय होता की प्रॉब्लेम काय नव्हता, पण तो जरा भाऊ आमच्या इथं आमच्या वेळ ह्याच्यात जरा सध्या राजकारणाचा विषय चालू आहे,
<laughs>
हा वाय
त्यामुळे जरा आम्ही अं, उद्या बोलू.
तो वाद पेटलेला आहे, वाद पेटलेला आहे.
वाद पेटलेले कार्यकर्ते गेलेले.
ए तू नको बोलू मध्ये मध्ये, तुला बोलायला लावलंय का?
भाऊ, तुमच्या बाजूने बोलतोय मी. इथं आम
बाजू आमची
जर्किंग बिर्किंग सगळं आहे.
माहेश्वरी साम्राज्य
हो बाहुबली बघा. बा-
हेच ते फितूर.
This is gas can.
Gas का नाही दाखव.
अर्धा लिटर होईल बघ.
अर्धा लिटर चहा होणार रे लाईन ला.
चहा चहाच्या टायमिंग झाली. डायरेक्ट काय कर, दूध पावडर.
चहाची तयारी बघा, चहाची तयारी चालू आहे इथं.
नाही काय झालं ऐकतो, काय झालं हो?
इकडनं बघायला लागला. काय काय कुठं
मी कोणा कोणाला म्हणलं होतं की जावा, ह्याला म्हणलं, त्याला म्हणलं, ह्याला म्हणलं आणि ह्याला पण म्हणलं.
कुठं जायचं होतं?
कुठं जायचंय भाई?
रोपवे.
भाऊ कुठं जायचंय?
अरे मी आम्ही चालत येतो.
हा
मी पण म्हणलेलं यांना रोपवेने जावं, म्हणलं नव्हतं का?
ऐक ना,
मी
भाऊ
आणि
म्हणलं होतं की, पण मी म्हणलं
हा
वैतागून सगळं माझ्यावर आलं.
नव्हतं की विनय विनय आहे माझ्यासोबत.
म्हणलं असं करा आता मी
आखे म्हणलं होतं की आखेची
मी
जातो तुम्ही या चालत.
इच्छा, आखे आखेची इच्छा होती भाऊ यायची.
म्हणलेलं भाऊला पण म्हणलेलं का नाही मी जाऊ म्हणून?
अरे पण
नाही, मी जा म्हणत होतो, यायची नव्हती माझी इच्छा.
भाऊ आखे म्हणत यायचं.
म्हणजे बघ भाऊ, तुला यायचं नव्हतं यायचं संघ असं म्हणतो.
चमचा देऊ का तुला? ए
पावडर
हा
सगळे टाकून द्यायचे
आणि सगळी बघा चवी पुरत.
मेला भाऊ.
ए आके हिला घे रे व्हिडिओ जरा.
बघा ना आता बाबा कसं संपलेला. हे इकडनं येते ना
थांबा, फ्लॅश लावतोय.
चहाची वेळ झालेली आहे. आम्ही आई आमची. ए आपल्या विनय बिस्किट काढ. तू दिसत नाही विनय, हे दिसतोय का?
आका थोडस
टाकलाय टाकलाय, थोडा थोडा दिसतोय,
थोडस
काय दिसत नाहीये. बघा आम्ही दिसलं तर दिसत.
अरे अरे
चाय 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 चाय
काय नाही दिसत, जाऊ दे.
घेतला घेतला भाऊ घेतला.
चहा सगळ्यांनी घेतलाय. नको फेकू फेकू नको बिस्किट, आम्ही तर दिसत नाही, जाऊ दे.
काय बिस्किट?
आम्ही आता बिस्किट चहा खातो, नंतर रिव्ह्यू येत आपण.
आपण इथं स्वच्छता करणार आहे. चालू आहे चालू आहे.
स्वच्छतासाठी हातभार करणार आहे आम्ही, हातभार लावणार आहे.
भाऊ आहे आमचा, हातभार लावतो भाऊला आता. भाऊ हातभार भाऊ
भाऊच्या हाताला हात लावा सगळ्यांनी मिळून, भाऊच्या हाताला हात लावा सगळ्यांनी मिळून.
हातभार हातभार
हाताला हात लावा. झाला हातभार झालेला आहे आमचा.
कचराच नाही का?
नाही
मिनी काय
कचरा नाहीये,
आहे ना, स्वतः
अरे
एक आहे तो टाकायला लागल.
स्वतः स्वतः कचरे
स्टोर काढून टाका.
नाही नाही ह्यो कचरा आहे तो टाकायला लागेल. कचरा.
दिसतच नाहीये, सगळा अंधार दिसतोय ना.
अरे तुझे तुझे मित्र काय तेच म्हणत होतो तुला.
पराग शेठ काय मेनू तिकडं?
चालायला चालू झाला.
काय मेनू आहे तिकडे?
अरे खाण्याशिवाय दुसरं खाण्याशिवाय काहीतरी.
अरे माणूस कसा आहे ते तर विचारत जा बाबा, माणूस कसा आहे ते विचारत जा ना.
नाही नाही, म्हणजे त्यांनी जबाबदारी दिली ना,
कोणी जबाबदारी दिली? कोणी कोणी
दिली ना.
दिली ना.
दिली ते विचारतोय.
मला नाही माहिती, ते सांगितलं.
अरे बाबा ह्याला काय.
अरे थांबा, मला पण येऊ द्या.
हा या या
थोपटे पाटील थांबा की जरा, तुम्ही दिसत नाही उजेडात.
जायचं आपल्याला योगेश्वराला.
त्यासाठीच तर कचरा तर नाही भेटला आपल्याला, लोकांनी कचरा केलाच नाही, कारण
कचरा गोळा करायला आलतो.
कचरा गोळा करू म्हटलं आणि तसंच दर्शन पण घेता येईल, पण दर्शन तर भेटेल, जाऊ दे. इथं ना भाऊ पहिला म्हणू, तेच मला कळलं नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी इकडं, तिकडे चाललोय आपण.
अरे ए कोंडाळकर तुझं हे आहे का
कोंडळकर
कोंडाळकरला फोन लावला होता असं इथं फोन लावला
नाही तर इथं
लाईटमुळे दिसा नाही इथं. अच्छा अयो हा, समाधीचं डेकोरेशनचं काम चालू आहे इथं, इकडे चालू आहे डेकोरेशनचं काम. होईल ते उद्यापर्यंत, उद्यापर्यंत सगळं होईल काम. डेकोरेशन करायला घेतील उद्या.
उद्या संध्याकाळी
हा उद्या संध्याकाळपर्यंत होईल. कोणती फुलं? फुलं हा
काय खरडून खरडून काय लागतंय मला घे की थोडा.
भाऊ ऐक,
दिसत नाहीये, दिसत नाही तुम्ही. जगदीश्वराच्या मंदिरात चाललोय आता सध्या आम्ही. आधीच जायचं होतं आम्हाला, ते फ्लो फ्लो मध्ये यांच्या सोबतच आतमध्ये गेलो आम्ही. पडलं ना भाऊ वरती पण, वरती पण पडलं भाऊ. हो, इथं बजरंगबलीची ते दिसत नाहीये इथं का? Let's go. कुठनं दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं, बाहेर जातो आता आम्ही. इकडनं आहे ना? चला इकडनंच. खरं इकडनं आहे का?
नाही इकडनं नाही, फिरून आहे रे.
<laughs> असं फिरून आहे ना? चला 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 या लवकर. बसू कुठं तरी इथं साईडला टाइमपास कर आता.
इथेच बसू ना, इथं सुक्का असेल या काठोड्यावर.
हा चला, त्याचा लाभ घ्यायचा ना आपण सगळे.
हे अक्षाला घे.
हा हा अक्षा अक्षा दिसतच नाही आम्हाला.
येऊ राहिले का सगळे?
यो यो घे पहिला.
हा हा, मला घे स्वतःला.
हे सगळं दाखव.
आले का?
अन्नछत्र मस्त भाजी भात एक नंबर.
देतो तुझी भजी.
भज पण आहे, भज हे खाल्ले यांनी आता, खाऊन झाले फोटो. फ्लॅश लाव की.
हे पण काढू का?
जुगाड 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 बाबा जुगाड. नको भाऊ त्यालाच लाव, जाऊ दे आपलं कशाला ताण घ्यायचंय.
हो माझा आला.
ठीक आहे चल. धर हे.
विनय झालं ना चालू तुझं?
होते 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 झाले झाले.
झालंय का? धर.
लावून टाक लवकर.
हे लाव, हे लाव, हे लाव.
चल. जुगाड बघा, दोन्ही चार्जिंगला लावलेले आहेत फोन आम्ही. ते पण आयफोन.
आला तुमच्या. अरे अख्खे आयफोन दे की तुझा.
अरे भाऊचा लावायचा आहे, भाऊचा भाऊचा लावायचा आहे, भाऊचा लावायचा आहे.
हे काय इथे भाई माझं लावायचं आहे रे.
भाऊचा लावायचा.
आलेलो आहे आम्ही टेंटमध्ये, चार्जिंग वगैरे करून आलोय फुल. खाली बोर्डाचा जुगाड करून.
मी रे.
मॉन्ट्या झोपच काढतोय, मॉन्ट्या आमचा झोपच काढतोय.
हा, सहा
चार चार पाच पाच तास अजून झोपच काढतोय या.
अरे
चला आता आम्ही पण झोपतो, भेटू उद्या. Good night.
Balwadkar झोपा.